नमस्कार. काव्यांजलीच्या काव्यमय प्रवासात तुम्हा सर्वांचे परत एकदा स्वागत. आजची माझी ही कविता एक स्त्रीप्रधान. चल आज स्वतःलाच भेटून घेऊ, चल आज स्वतःलाच भेटून घेऊ. अगदी स्वतःची सावली देखील नको सोबत. जगून घेऊ हे क्षण स्वतःचे स्वतःसाठी. अपेक्षांचं ओझं जरा काळ बाजूला ठेवत. चल आज स्वतःलाच भेटून घेऊ. फिल्टर नको आज शब्दांना, जसे आहोत तसे मोकळं करू मनाला. जे झालं ते झालं, आता त्याचा बाऊ नको ना. चल आज स्वतःलाच भेटून घेऊ. नको कुठले प्रश्न, नको त्यांचे उत्तर. बोचणाऱ्या शब्दांना मागे टाकून बस एक शांत झरा वाहू दे निरंतर. चल आज स्वतःलाच भेटून घेऊ. घाई न करता निवांत वेळ काढून न्याहाळत बसू आरशात स्वतःला. घेऊ जरा लाड स्वतःचेही करून. चल आज स्वतःलाच भेटून घेऊ. शाबासकीची थाप पाडून पाठीवर स्वतः स्वतःचे कौतुक करून मुठभर मांस चढवू या देहावर, मुठभर मांस चढवू या देहावर. चल आज स्वतःलाच भेटून घेऊ, चल आज स्वतःलाच भेटून घेऊ. तर माझी ही कविता तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. पुन्हा भेटूया कवितांच्या काव्यमय प्रवासात. तोपर्यंत आनंदी रहा, निरोगी रहा. धन्यवाद.